नमस्कार, मी वैभव छाया आपणा सर्वांचं स्वागत करतो मी आपल्या यूट्यूब चॅनलवर. दोस्तो, हा विकेंड फार भारी गेला. जसं विकेंड म्हटलं की मीडियावाल्यांना थोडा आराम असतो. आठवडाभर सत्ताधाऱ्यांची धुणी धुवून झाल्यानंतर घरचं धुणं धुण्यासाठीचा हक्काचा टाइम असतो शनिवार रविवार. पण हा विकेंड फुल ऑन ब्रेकिंग न्यूजच्या धडाक्यानं भरलेला होता आणि त्याला निमित्तही खूप भारीच होतं बरं का. राहुल गांधींचा महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक फिक्स असल्याचा आकडेवारीसहितचा थेट आरोप करणारा सविस्तर लेख जो महाराष्ट्रातील जवळपास सर्वच वृत्तपत्रांमध्ये आणि सर्वच भाषांमध्ये छापून आला होता, तो लेख प्रकाशित झाला आणि सर्वत्र खळबळ आली आणि त्यावर नंतर स्पष्टीकरण देणारा लेख महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लिहिला. खरं तर देवेंद्र फडणवीस अनुल्लेखाने एखाद्याला मारून टाकण्यामध्ये महापटाईत माणूस आहे बरं, पण या वेळेला मात्र त्यांनी हे प्रकरण इग्नोर केलेलं नाहीये. उलट या प्रकरणात ते हिरिरीने पुढे आलेले आहेत आणि का ते जरा सविस्तरपणे मी तुम्हाला सांगतो, शांतपणे ऐका. महाराष्ट्रात आता लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्याचे संकेत मिळायला सुरुवात झालेले आहेत. जवळपास दोन हजार एकोणीस नंतर एकाही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक महाराष्ट्रात झालेली नाहीये आणि अशा स्थितीत तीन महत्त्वाच्या गोष्टी घडलेल्या आहेत. पहिली म्हणजे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या नेत्यांची हिंदीप्रेमी आणि त्याच वेळेला मराठी द्रोही स्टेटमेंट यायला सुरुवात झाल्यामुळे कुठेतरी आपण मराठी मतांपासून दुरावतो आहोत याचे बरेचसे सर्वे महायुतीकडे आलेले आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं जर मनोमिलन झालं तर संविधान बचावाच्या मुद्द्याने लोकांनी जशी भावनिक होऊन काँग्रेसला संजीवनी दिली होती ना, तशीच संजीवनी दोन्ही ठाकरे बंधूंना आणि त्यांच्या मरायला टेकलेल्या पक्षांना शंभर टक्के मिळणार याची आकडेवारी महायुतीला मिळालेली आहे. आणि तिसरी आकडेवारी अशी की महाराष्ट्रातील जनतेनं आता जवळपास हे मान्य केलेलं आहे की त्यांचं मत विधानसभा निवडणुकीला त्यांनी जे दिलेलं मत होतं ते मत चोरीला गेलेलं आहे. आधी दिवसाढवळ्या पक्ष चोरून नेणाऱ्या लोकांनी आपलं मत देखील चोरून नेलेलं आहे. ही भावना आता जनतेच्या मनात तीव्र व्हायला लागलेली आहे आणि याची चाहूल देखील महायुतीला लागलेली आहे. आणि या तीन गोष्टी महायुतीला निश्चितच परवडणाऱ्या नाहीत. महायुती म्हणण्यापेक्षा त्या देवेंद्र फडणवीसांना परवडणाऱ्या नाहीयेत, कारण त्यांचं लक्ष आता फक्त महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीपुरतं मर्यादित नाहीये, तर आता ते थेट डोळे लावून बसलेले आहेत प्रधानमंत्र्यांच्या खुर्चीवर. आणि म्हणूनच केंद्रातून इतर कोणीतरी पुढे येऊन राहुल गांधींना विरोध करण्याची जी स्पेस आहे ती कोणी बळकावू नये म्हणून देवेंद्र फडणवीसांनी आपदा में अवसर साधलेला आहे. कारण त्यांना ठाऊक आहे की भविष्यातील त्यांचा सर्वात मोठा स्पर्धक राहुल गांधीच असणार आहे. आपण कितीही म्हटलं तरी देशातल्या एका मोठ्या समूहाच्या डोळ्यांसमोर अजूनही राहुल गांधींची एक नेपोकिड किंवा पप्पू म्हणून इमेज आहेच. ती इतक्या लवकर सहजासहजी पुसलं जाणं शक्य नाही. पण आता ते देशाचे विरोधी पक्षनेते आहेत. विरोधी पक्षनेतेपद हे प्रधानमंत्र्याच्या पदा इतकंच महत्वाचं आणि प्रतिष्ठेचं असतं बरं का. आणि म्हणून नेमका चान्स साधत देवाभाऊंनी सिक्सर मारायचा प्रयत्न केला खरा, पण तो फसला.
सॉरी, मी देवाभाऊ म्हटलं इथे, कारण ते आता देवाभाऊ राहिलेले नाहीयेत. ते आता परत देवेंद्र फडणवीस झालेले आहेत. निवडणुकीच्या आधी ते देवाभाऊ झालेले होते. जसं निवडणुकीत अतिशय चलाखीनं एकनाथ शिंदेंचा भाई एकनाथ शिंदे, अजितदादांचं गुलाबी जॅकेट आणि देवेंद्र फडणवीसांचं देवाभाऊ असं बहुजन केंद्रित ब्रँडिंग जे झालेलं होतं ना, ते निवडणुकीच्या निकालानंतर एकाएकी गळून पडलेलं आहे. किंबहुना आपण असं म्हणू की ते त्यांनी ती चिलखत जी होती ती त्यांनी उतरून टाकलेली आहे. हे सगळं पाहून लोकही अवाक झाले. सगळेजण म्हणत होते, ऐसे कैसे हो गया दादा, आणि सगळ्यांच्या भुवया उंचावत होत्या. हा तर सरळ सरळ इमेज मेकिंगचा फ्रॉडच होता. पण हा झाला साधा फ्रॉड. राहुल गांधींनी थेट निवडणुकीच्याच फ्रॉडला हात घालत थेट प्रश्न विचारला की महाराष्ट्रातील निवडणूक कुणी फिक्स केली? आता फिक्सिंगचा हा आरोप महाराष्ट्र सरकारच्या इतका जिव्हारी लागला की त्यावर प्रत्युत्तर म्हणून झाडून सगळे लेखक बनले. आधी शनिवार गाजला, मग रविवार गाजला. मला या विषयावर डिटेल व्हिडिओ बनवायचाच होता. तितक्यात आनंद भंडारे यांनी या दोन्ही लेखांचं केलेलं समीक्षण माझ्या हाती आलं आणि ते खरंच इतकं पिन पॉइंटेड होतं, इतकं शार्प होतं की मला वाटलं हे सर्वांपर्यंत जायलाच हवं. म्हणून आजचा व्हिडिओ त्या दोन्ही लेखातील आरोप प्रत्यारोप आणि त्यावरील निरपेक्षतेने केलेल्या परीक्षणाचा. चला सुरुवात करूया आजच्या या भागाला. हा भाग तीन प्रकारात विभागलेला असेल. आपण चर्चा करताना तीन भागात करूयात. पहिलं म्हणजे राहुल गांधींचा आक्षेप, दुसरा त्यावर फडणवीसांचं स्पष्टीकरण म्हणून आलेलं आहे आणि तिसरा भाग म्हणजे या दोन्ही भागांवरचा निष्कर्ष. सुरुवात करूयात राहुल गांधींच्या पहिल्या आक्षेपापासून. राहुल गांधी ज्यात म्हणतायत की निवडणूक आयुक्तांची निवड पंतप्रधान आणि गृहमंत्री यांच्याचकडून दोनास एक बहुमताने केली जाईल याची काळजी निवडणूक आयुक्त निवडणूक कायदा दोन हजार तेवीसच्या माध्यमातून घेण्यात आली होती. त्यामुळे एखाद्या स्पर्धेतील सर्वात महत्त्वाचे स्पर्धकच जर त्या स्पर्धेच्या पंचाची निवड करणार असतील तर स्पर्धा निष्पक्ष वातावरणात कशी पार पडेल, हा राहुल गांधींचा पहिला आक्षेप होता. त्यावर देवेंद्र फडणवीसांनी आपल्या लेखामध्ये स्पष्टीकरण दिलंय की एकोणीसशे पन्नास पासून नवीन कायदा अस्तित्वात येईस्तोवर मुख्य निवडणूक आयुक्त काँग्रेस सरकारने थेट नियुक्त केलेले आहेत. आतापर्यंतच्या सव्वीस पैकी पंचवीस आयुक्त केंद्राने थेट नेमले. पहिल्यांदा मोदीजींनी त्यात विरोधी पक्षनेता किंवा सर्वात मोठा राजकीय पक्षाचा नेता असलेली समिती नियुक्त केलेली आहे. पण खरं काय दोस्तो, निवडणूक आयुक्तांच्या निवडणूक समितीतून सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तींना काढून टाकून मोदीजींनी अमित शहांची नेमणूक करणं हे संशयास्पद वाटत नाही का? हा राहुल गांधींचा मुख्य आक्षेप होता आणि त्यावर एकोणीसशे पन्नास पासून काँग्रेसचं सरकार निवडणूक आयुक्तांची निवड करत होतं आणि मोदीजींनी त्या समितीत विरोधी पक्ष नेत्याची निवड केली तर त्यात चुकीचं काय, असं उत्तर फडणवीसांनी दिलेलं आहे.
पण हे उत्तर देताना मात्र त्या निवडणूक आयुक्तांच्या निवड समितीतून सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना काढून तिथं अमित शहा यांची नेमणूक का केली, हा जो राहुल गांधींचा मुख्य आक्षेप होता ना, त्या आक्षेपाला फडणवीसांनी अतिशय चलाखीनं बगल दिलेली. आणि आपण असाही जरी विचार करून पाहिला की जर काँग्रेसच्या सरकारने एकोणीसशे पन्नास पासून मुख्य निवडणूक आयुक्तांची नेमणूक केलेली आहे, जे योग्य नाही, आपण असं जरी मानून चाललो, अगदी ते संवैधानिक मूल्यांना किंवा लोकशाहीलाही धरून नाही हे जरी आपण मान्य केलं तरी मोदी शहा या दोघांनीच देशाच्या मुख्य निवडणूक आयुक्तांची निवड करणं हे कोणत्या संवैधानिक मूल्यांना धरून आहे, हे कोणत्या लोकशाहीला धरून आहे, हा प्रश्न फडणवीस का दुर्लक्षित करतायत? या मुद्द्याला फडणवीस कसं काय दुर्लक्षित करू शकतात बरं? आता येऊयात राहुल गांधींच्या दुसऱ्या आक्षेपावर. निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार मे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात नोंदणीकृत मतदारांची संख्या नऊ कोटी एकोणतीस लाख एवढी होती. पण अवघ्या पाच महिन्यात म्हणजेच नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत ही संख्या नऊ कोटी सत्तर लाखांवर पोहोचली. पाच वर्षात एकतीस लाखांची वाढ, तर त्यानंतर फक्त पाच महिन्यात एक्केचाळीस लाखांची वाढ. ही वाढ अतिशय अविश्वसनीय अशी होती. या आरोपावर देवेंद्र फडणवीसांनी काय स्पष्टीकरण दिलंय तर ते म्हणतात की युवा मतदारांची संख्या ही सातत्याने वाढत असते. दोन हजार चार ते दोन हजार नऊ या काळात एक कोटी, दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळात पंच्याहत्तर लाख, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात त्रेसष्ट लाख नवीन मतदार जोडले गेले. तसेच लोकसभा आणि विधानसभा या दोन निवडणुकांदरम्यान दोन हजार चारच्या लोकसभेपेक्षा विधानसभेत पाच टक्के अधिक वाढ झालेली आहे. दोन हजार नऊ मध्ये चार टक्के अधिक, दोन हजार चौदा मध्ये तीन टक्के अधिक, दोन हजार एकोणीस मध्ये एक टक्का अधिक, तर दोन हजार चोवीस मध्ये चार टक्के अधिक आहेत. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मतदारसंख्या वाढली तर त्यात काहीही नवीन घडलेले नाही. हे झालं देवेंद्र फडणवीसांचं स्पष्टीकरण. पण यावरचा निष्कर्ष काय तो जरा आपण पाहूयात. संपूर्ण पाच वर्षात एकतीस लाखांची तर फक्त पाच महिन्यात एक्केचाळीस लाख मतदारसंख्या कशी वाढली हा राहुल गांधींचा मुख्य आक्षेप होता. त्याला फडणवीसांनी उत्तर काय दिलं तर नवमतदारांची संख्या वाढलेली आहे. पण आश्चर्य म्हणजे त्यासाठी दोन हजार चार ते दोन हजार एकोणीस या काळातली ती जी आकडेवारी देत आहेत ना, म्हणजे फडणवीस जी आकडेवारी देत आहेत ना, त्यामध्ये प्रत्येक टप्प्यावर नवमतदारांच्या संख्येत घटच झालेली दिसते. शिवाय लोकसभा आणि विधानसभा या दोन निवडणुकांदरम्यान किती मतदारसंख्या वाढली याची आकडेवारी देतानाही दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीसच्या प्रत्येक टप्प्यावर मतदारसंख्या घटलेलीच दिसते. मग दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या दरम्यान फक्त पाच महिन्यातच चार टक्के नवमतदारांची संख्या वाढली, यात काहीही नवीन नाही, हे फडणवीस कसं काय म्हणू शकतात, हे फडणवीस कसं काय सांगू शकतात? थोडक्यात पाच महिन्यात मतदारसंख्या कशी वाढली या राहुल गांधींच्या आक्षेपाला पाच महिन्यात एक्केचाळीस लाख नवमतदारांची नोंद निवडणूक यंत्रणेने केली आहे असं फडणवीसांचं जे स्पष्टीकरण आहे ना, ते खूप हास्यास्पद आहे. म्हणजे बघा, अवघ्या पाच महिन्यात एक्केचाळीस लाख नवमतदारांना शोधून सगळ्या त्यांच्या सगळ्या पेपर्सची छाननी करून मतदार याद्यांमध्ये या एक्केचाळीस लाख न्यू वोटर्सची रजिस्ट्रेशन केले गेलेलं आहे आणि त्या नऊ मतदारांची यादी निवडणूक पूर्व प्रकाशित करून आणि प्रत्यक्ष निवडणुकीच्या दिवशी त्या एक्केचाळीस लाख न्यू वोटर्सना मतदार केंद्रात आणण्याचं महान कार्य आपल्या इलेक्शन कमिशनने केलेलं आहे, असं एकंदर फडणवीसांचं स्पष्टीकरण आहे. आणि मी तर असं म्हणेल की या दैदिप्यमान कामगिरीसाठी मुख्य निवडणूक कार्यालय, महाराष्ट्र सरकार यांना भारतरत्न पुरस्कारानंच गौरवलं पाहिजे आणि त्या सर्वांना प्रातस्मरणीय बनवलं पाहिजे की नाही ते तुम्हीच मला सांगा. कारण गेल्या पंच्याहत्तर वर्षात अशी धडाकेबाज कामगिरी अगदी टी एन सेशन यांच्या कार्यकाळातही झालेली नव्हती. त्यामुळे केवळ पाच महिन्यात एक्केचाळीस लाख मतदारांची नोंद कशी झाली, म्हणजे न्यू वोटर्सची नोंद कशी झाली, याला कुठलंही समाधानकारक उत्तर देण्यात फडणवीस अपयशी ठरलेले आहेत. आता येऊयात राहुल गांधींच्या तिसऱ्या आक्षेपावर. राहुल गांधींचा तिसरा आक्षेप असा होता की विधानसभा निवडणुकीच्या दिवशी संध्याकाळी पाच वाजता मतदानाची टक्केवारी अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के होती. मात्र मतदान संपल्यानंतरही मतदानाची टक्केवारी वाढतच राहिली. दुसऱ्या दिवशी सकाळी मतदानाची अंतिम आकडेवारी जाहीर करण्यात आली आणि ती सहासष्ट पॉईंट पाच टक्के एवढी होती. ही सात पॉईंट त्र्याऐंशी टक्क्यांची म्हणजे सुमारे शहात्तर लाख मतदारांची वाढ अभूतपूर्व होती. आपल्या आक्षेपाच्या अधिक स्पष्टीकरणासाठी ते दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस मधील मतदानाची प्राथमिक आकडेवारी आणि अंतिम आकडेवारीतील फरक सांगतात, जो जास्तीत जास्त एक टक्का इतका होता. परंतु दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये त्या आकडेवारीतील फरक एकदम सात पूर्णांक त्र्याऐंशी टक्के इतका कसा झाला, हा राहुल गांधींचा मुख्य आक्षेप होता. या आक्षेपावर देवेंद्र फडणवीसांनी पुन्हा एकदा स्पष्टीकरण दिलं. ते म्हणतात की प्रति तास मतदानाची टक्केवारी सरासरी पाच पूर्णांक त्र्याऐंशी टक्के इतकं मतदान झालेलं आहे. त्यामुळे शेवटच्या एका तासात सात पूर्णांक त्र्याऐंशी टक्के इतकी वाढ झालेली आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यात सायंकाळी पाच वाजता दिलेली मतदानाची आकडेवारी साठ पूर्णांक शहाण्णव टक्के इतकी होती, जी दुसऱ्या दिवशी सहासष्ट पूर्णांक एकाहत्तर टक्के इतकी अंतिम झाली. यातील वाढ पाच पॉईंट पंच्याहत्तर टक्के इतकी होती. पण ती निवडणूक तुम्ही जिंकलात म्हणून लपवून ठेवणार का, असा उलट प्रश्न फडणवीसांनी विचारलेला आहे. राहुल गांधींचा आरोप आणि त्यावर देवेंद्र फडणवीसांचं स्पष्टीकरण यावरचा आपला निष्कर्ष काय तो आपण जरा पाहूयात. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मतदानाच्या प्राथमिक आकडेवारीत आणि अंतिम आकडेवारीत फरक होता. त्यामुळे विधानसभा निवडणुकीतील मतदानाच्या आकडेवारीत फरक असला तर त्यात काय झालं एवढं, असं फडणवीसांचं एकूण स्पष्टीकरण आहे. तसंच राहुल गांधींनी दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस मधल्या निवडणुकांमध्ये निवडणुकांची जी आकडेवारी दिलेली आहे त्याबद्दल फडणवीसांचं म्हणणं असं आहे की आधी रात्री उशिरापर्यंत अंतिम आकडेवारी यायची, आता ती दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पाच पर्यंत येते. मुळात इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं मतदान झाल्यानंतर मतदानाच्या प्राथमिक आणि अंतिम आकडेवारीत फरक येतोच कसा, हा मुद्दा मात्र दुर्लक्षित ठेवला जातो किंवा त्याला सोयीस्करपणे बगल दिली जाते. आणि आधीच्या तीन निवडणुकांच्या आकडेवारी पाहता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतच इतका फरक कसा आला त्याबद्दल मात्र फडणवीस काहीही बोलत नाही, हे विशेष आहे. फडणवीस सोयीनं मौन राहतात.
आता येऊयात राहुल गांधींच्या चौथ्या आक्षेपावर. लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाची कामगिरी जिथे निराशाजनक होती, त्या पंच्याऐंशी मतदारसंघातील सुमारे बारा हजार मतदान केंद्रावरच वाढीव मतदारांची संख्या सर्वाधिक होती. म्हणजे प्रत्येक मतदान केंद्रावर संध्याकाळी पाच नंतर आलेल्या मतदारांची संख्या सरासरी सहाशे एवढी होती. ही अतिरिक्त मते आली कशी? या पंच्याऐंशी जागांपैकी बहुतेक जागा राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्याच म्हणजेच एन डी एच्या पारड्यात पडलेल्या आहेत. या आक्षेपावर देवेंद्र फडणवीसांचं स्पष्टीकरण असं आहे की एक लाख चारशे सत्तावीस मतदान केंद्रांवर प्रति मिनिट सत्त्याण्णव हजार एकशे तीन इतकं मतदान झालेलं आहे. त्यामुळे जे मतदान सायंकाळी सहा नंतर झाले त्याची सरासरी काढली तर अतिरिक्त लागलेला वेळ हा केवळ अठरा मिनिटे तेवीस सेकंद इतका आहे. आता यावरचा निष्कर्ष पाहूयात. दिवसभरातील मतदानाच्या सरासरीवरून प्रति मिनिटाला सत्त्याण्णव हजार एकशे तीन इतकं मतदान झालेलं आहे, तर मग सहाशे वाढीव मतदान संख्येसाठी फक्त अठरा मिनिटं तेवीस सेकंद इतकाच वेळ लागलाय असा फडणवीसांचा एकूण निष्कर्ष आहे. राहुल गांधी स्पेसिफिकली पंच्याऐंशी मतदारसंघातील वाढलेल्या सहाशे मतदानाबद्दल बोलत आहेत, तर फडणवीस राज्यातील एकूणच मतदान केंद्रावर वाढीव मतदारसंख्येवरनं आपला निष्कर्ष मांडतायत. हा मुद्दा इथं लक्षात घेण्यासारखा आहे. थोडक्यात सहा वाजल्यानंतर मतदारसंख्या वाढलेली आहे हे फडणवीस कबूल तर करतायत, पण तो मुद्दा अगदी किरकोळ असल्याचं देखील ते सांगतायत. हे खूप अधोरेखित करण्यासारखं आहे. राहुल गांधींचे चारही आक्षेपांचा जर आपण विचार केला तर लोकसभेत केवळ बत्तीस टक्के जागा जिंकणारी भाजप त्यानंतरच्या पाचच महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत एकदम एकोणनव्वद टक्के जागा कशी काय जिंकते असा प्रश्न, असा व्हॅलिड प्रश्न राहुल गांधींनी केलेला आहे. आणि आता यावर एकेका सेकंदाची आणि सेकंदातल्या चोवीस फ्रेमची मान्य करणारे फडणवीस मात्र सोयीनं मौन राहत आहेत. कमाल आहे की नाही तुम्हीच मला सांगा. आणि याच नोटवर आपण राहुल गांधींच्या पाचव्या आक्षेपावर येऊयात. राहुल गांधी विचारतायत की दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या छायाचित्र असलेल्या मतदार याद्या उपलब्ध करून देण्यासंदर्भातील विनंत्या निवडणूक आयोगाने साफ फेटाळून लावल्या. त्याहून वाईट बाब म्हणजे विधानसभा मतदानाला केवळ एक महिना उलटला असताना उच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला मतदान केंद्रातील मतदानाची व्हिडिओग्राफी आणि सीसीटीव्ही फुटेज शेअर करण्याचे निर्देश दिले होते. परंतु त्यानंतर केंद्र सरकारने निवडणूक आयोगाशी सल्लामसलत केली आणि सीसीटीव्ही फुटेज आणि इतर इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड्स उपलब्ध करण्यावर प्रतिबंध घालण्यासाठी एकोणीसशे एकसष्टच्या निवडणूक आचार नियम कलम त्र्याण्णव दोन अ मध्ये सुधारणा केली. ही सुधारणा आणि तिची वेळ या दोन्ही बाबी पुरेशा बोलक्या आहेत. हा खरं तर खूप गंभीर आरोप होता आणि या आरोपावर देवेंद्र फडणवीसांनी स्पष्टीकरण काय दिले ते पाहूयात. ते म्हणतायत की राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगासंबंधी काही पुराव्याचे मुद्दे उपस्थित केलेले आहेत, त्यावर निवडणूक आयोग उत्तर देईलच. पण मुख्य प्रश्न आहे तो सातत्याने लोकशाही प्रक्रियेचा अपमान करण्याचा.
सातत्याने जनादेशाचा अपमान करण्याचा, सातत्याने लोकशाही प्रक्रियेवर आणि संवैधानिक संस्थांवर शंका उपस्थित करून आपण देशाला कोणत्या दिशेने घेऊन जात आहोत, कोणतं विष कालवत आहोत याचे भान ठेवले पाहिजे. सातत्याने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा, लाडक्या बहिणींचा, सामान्य जनांचा आणि इतरही नागरिकांच्या कौलाचा तुम्ही असा अपमान करणार असाल तर महाराष्ट्रातील जनता तुम्हाला कधीही माफ करणार नाही. बघा, हा नेहमीचा खेळ जो भाजप करत असतो, त्याच्यावरचा आता अनुमान काय आहे आपण तो पाहूया. मुळात निवडणूक आयोगाच्या एकूणच कार्यपद्धतीबाबत राहुल गांधींनी विचारलेल्या चारही आक्षेपांना निवडणूक आयोगानं उत्तर देण्याऐवजी फडणवीस स्वतः अगदी हिरिरीने त्यांच्या टिपणात स्पष्टीकरण देत आहेत. शिवाय याच विषयावर तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री कार्यालयाकडून लिहिलेल्या लेखाचा आणि एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्राच्या विधानसभेत केलेल्या भाषणाचीही त्यांनी आवर्जून आठवण करून दिलेली आहे. परंतु निवडणुकांची छायाचित्रे असलेल्या मतदार याद्या, व्हिडिओग्राफी, सीसीटीव्ही फुटेज या मागण्यांबद्दल मात्र ते थेट निवडणूक आयोगाकडे बोट दाखवत आहेत हे लक्षात घेण्यासारखं आहे. त्यातही निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीबद्दल शंका उपस्थित केली की महाराष्ट्रातील जनतेचा, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा आणि शेतकऱ्यांचा अपमान होतो तरी कसा? हे फडणवीस म्हणतात तरी कसं? हे म्हणजे पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यात अतिरेकी आले कसे, गेले कुठे, चौक्यांना कोणी हटवलं, शस्त्रसंधी म्हणजे जे सीज फायर होता ते अचानक कसं घोषित केलं गेलं, आपली विमानं पाकिस्ताननं खरंच पाडली आहेत का? असे जर प्रश्न विचारले की थेट भारतीय सैन्याचा अपमान करता, असे जी भाजपाची मंडळी बोलत असतात ना, अगदी तसंच रडकं गाणं गात हे प्रोपोगंडा राबवण्यासारखाच दिलेलं स्पष्टीकरण आहे. म्हणजे कसं की मूळ प्रश्न ठेवायचा बाजूला आणि नेहमीची प्रोपोगंडाची खेळी खेळायला सुरुवात करून मुख्य प्रश्नांवरून लक्ष उडवून टाकायचं. हा खेळ टीव्ही मीडियामध्ये रोज रात्री नऊ वाजता चालतच असतो. अँकर बसलेला असतो, आरडाओरडा करत असतो. हा खेळ तसाच आहे आणि तो आता मुख्यमंत्र्यांनी वर्तमानपत्रांच्या लेखातून केलेला आहे आणि मला तरी यात काहीच आश्चर्य वाटलेलं नाही. असो, हे होते राहुल गांधींनी मांडलेले पाच आक्षेप, त्यावरचं फडणवीसांचं उत्तर आणि आपलं अनुमान. पण जाता जाता एक गोष्ट मान्य करायलाच हवी की राहुल गांधींच्या पाच पैकी एका तरी आक्षेपाचं स्पष्टीकरण देण्यासाठी निवडणूक आयोगाला संधी दिल्याबद्दल, ज्याला उद्धव ठाकरे चुनावाला आयोग म्हणतात, चुनाव आयोग नाही चुनावाला आयोग, त्या चुनावाला आयोगाने देवेंद्र फडणवीसांचे आभार मानले असतील किंवा असं तरी म्हटलं असेल की याचं तरी स्पष्टीकरण आम्हाला का द्यायला लावं, कदाचित त्यांनी कपाळावर हातही मारला असेल, काय माहीत कोणास ठाऊक. आणि वरच्या चारही आक्षेपांसारखे जे पाचव्या आक्षेपाचेही निवडणूक आयोगाने अजूनही सर्वसामान्य जनतेला पटेल असे समाधानकारक उत्तर दिलेलं नाहीये, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
या निमित्ताने एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली की फडणवीस आता स्वतःसाठी दिल्लीचा रस्ता तयार करतात. त्यांची वाट येणाऱ्या काळामध्ये समृद्धीच्या दिशेने जाईल की अधोगतीच्या हे येणारा काळच सांगेल. पण इतकं खरं की राहूल गांधींनी लिहिलेल्या एका लेखामुळे महाराष्ट्रातलं जनमत किमान प्रश्न विचारण्याच्या मानसिकतेत तरी आलंय हे सोशल मीडियावर घडून आलेल्या चर्चेतून अगदी स्पष्टपणे अधोरेखित झालेलं आहे. त्यामुळे येत्या निवडणुकांच्या काळात आपल्याला खूप मोठ्या लेवलचे प्रोपोगंडा मिशन पाहायला मिळाले तर नवल वाटायला नको. आता थांबूया तिथंच या विषयापुरतं. या व्हिडिओसाठी आनंद भंडारे यांचं विशेष आभार. तुम्हाला हा भाग कसा वाटला मला नक्की कळवा आणि ह्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, तीच मला मदत असेल. लवकरच भेटूयात नवीन भागात. धन्यवाद.